भंडारा जिल्ह्यात पवनी तालुक्यातील अड्याळ परिसरात पाथरी पुनर्वसन येथील माजी सरपंच सोमेश्वर भुरे हे कामे आटोपून स्वतःच्या दुचाकीने अड्याळ येथून जात असताना वीटभट्टी वळणावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अचानक दडप मारली. यावेळी नशीब बलवंत म्हणून हाताला किरकोळ इजा झाली व थोडक्यात मोठा अनर्थ टळला. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. या घटनेची माहिती पसरताच पोलीस प्रशासन तसेच वनविभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळ गाठून चौकशी केली. तेथे बिबट्या असल्याचा अंदाज येताच या मार्गावरून दुचाकीने जाणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला. परंतु मागील 2-3 महिन्यापासून हिंस्त्र प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत.
आज चकारा येथे 8 वाजून 5 मिनिटांनी माजी सरपंच सोमेश्वरजी भुरे हे आपल्या पाथरी या गावी जात असताना अड्याळ चकारा रोडवर
हिंस्त्र प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
त्यांच्यावर वाघांनी प्राणघातक हल्ला केलेला आहे. ते आपली आपबीती कहाणी सांगत आहेत.
माझं नाव आहे सोमेश्वर गोदरूजी भुरे, पाथरी पुनर्वसन. मी या ठिकाणी अड्ड्याला काही कामाकरता येत असताना आणि घरी वापस जात असताना माझ्यावर एक वाघाने, एक बिबट्याने हल्ला केला आणि अचानक माझ्या पंजा आणि एक मोठा मार लागलेला आहे आणि ते अड्याळ आणि चकारल्याच्या मंदामध्ये हा वाघाने माझ्यावरती हल्ला केलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.